सर्व श्रोत्यांना विनंती आहे की त्यांनी आपला उत्साह जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये दाखवायचा.
मी Ankita Chandrakant Madale. I want change ही माझी पहिलीच फिल्म असल्याने मला होईल का नाही याचे खूप टेन्शन होते, कारण की उदगीरकर सरांनी मुख्य भूमिका म्हणजेच मोठी जबाबदारी दिली होती. वैशाली हे कॅरेक्टर करताना, टीम बरोबर काम करताना खूप मजा आली. स- या टीम मध्ये मी सर्वात लहान असल्याने सर्वांनी मला समजून घेतले व खूप हे खूप समजून घेतले. जवळपास एक ते दीड महिना या फिल्मची प्रॅक्टिस घेण्यात आली. प्रॅक्टिस दरम्यान मला शंभर वेळेस रडावे लागले. ऍक्टिंग मध्ये नऊ रस असतात, त्याच्यामधला हा एक रस माझा आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते शूट करून मग त्या अ, रात्रीचा सीन असलेला तो त्यावेळेस मला तो सीन व्यवस्थित येत नव्हता, म्हणून मला उदगीरकर सरांनी ओरडले होते, कारण की मला झोप येत होती म्हणून. तो सीन पाहिजे तसा मिळत नव्हता, म्हणून मला माझ्या मम्मी पप्पांनी प्रेरणा दिली व खूप सपोर्टही केला. दत्ताजी उदगीरकर सरांनी या भूमिकेसाठी मला निवड केली, त्यांचे व सर्व टीमचे धन्यवाद बोलून एवढे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दत्ताजी उदगीरकर साहेब, या चित्रपटासाठी त्यांना सहकार्य करणारे पावडे साहेब, त्यांचे पुन्हा त्यांचे अतिशय जवळचे सहकारी मादळीजी, समोर बसलेले कदम सर, सोबत अतिशय उत्कृष्टपणे विद्यार्थिनीचं काम केलेली वैशाली. या ठिकाणी सर मला वाटतं की आपण हा आहे मल मलकापुरे मलकापुरे मला वाटतं पटवारी या ठिकाणी दिसत नाही, स्नेहा पटवारी सांगायला पाहिजे होतं. हे सगळे कलाकार आहेत. ही मलकापुरे, सविता मलकापुरे पण या ठिकाणी आहेत. साहेब, स्नेहा पटवारीला आपण निमंत्रित करायला पाहिजे होतं. तिची मला कालच उदयगिरी महाविद्यालयामध्ये भेट झाली होती. मी तशी कल्पना दिली होती, पण ती कसं काय विसरली माहीत नाही. परंतु या ठिकाणी सर्व कलाकार आहेत. या ठिकाणी डॉक्टर केरबा कांबळे आहेत, वैशालीची आई आहे. हे सर्व या कलाकारांचं मी अगदी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आमच्या विनंतीला, दत्ताजी साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी प्रेक्षक आलात, त्यासाठी आपले सर्व प्रेक्षकांचे या ठिकाणी प्रेक्षक म्हणून यांचे आपले सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. दत्ताजी उदगीरकर साहेब, मी सर्वप्रथम आपणास धन्यवाद देऊ इच्छितो की हा जो कार्यक्रम आहे आणि उदगीरमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम मी पहिल्यांदा पाहतो, त्याचं श्रेय निश्चितच तुम्हाला जातं. आम्ही आतापर्यंत पडद्यावर चित्रपट पाहिले आणि चित्रपट पाहिले. अमिताभ बच्चन पंधरा वीस फुटाची उंच दिसायची, हे सगळे आम्ही चित्रपट पाहिलेले आहेत. परंतु खरा चित्रपट काय असतो, त्याच्या पाठीमागे काय कष्ट असतात, त्याच्या पाठीमागे काय मागे मागे काय एफर्ट असतात, हे कष्ट आम्ही अक्षरशः डोळ्यांनी पाहिले. मला या ठिकाणी आणखी एक आपला बिरादर दिसत नाही, कुठे आहे बिरादर? अक्षय, अक्षय कुठे आहे बेटा? हा अक्षय, गुड. तरी आमच्या कला सांगितलं ह्या एवढ्या सगळ्या मालिका टीव्हीवर चालू आहे, परंतु आपण मुंबईमध्ये काय केलं हे कदाचित मुंबईकरांना माहित असेल आणि आपल्याला माहित असेल, परंतु आपण काय बाहेरच्या जगामध्ये जाऊन जे काय केलो ते आपल्या मातृभूमीमध्ये दाखवणे, आपल्या मातृभूमीतल्या लोकांना दाखवणे, हे जे महत्वाचं जे काम आहे हे आपल्या हातून झालेलं आहे. मला माहित आहे उदगीरमध्ये अनेक कलाकार आहेत, अनेक चित्रपटामध्ये हिरो म्हणून काम केलेले आहे. जॅकी श्रॉफ सुद्धा उदगीरचाच आहे, कदाचित तुम्हाला माहित असेल. जॅकी श्रॉफ जे आपण नाव नाव ऐकतो ना, त्यांचं आडनाव तिवारी, इथं उमा चौकामध्ये त्यांचं घर आहे. परंतु आपलं गाव, मी माझ्या मातीशी काहीतरी देणं घेणं लागतो, मी माझ्या मातीशी काहीतरी कुठंतरी त्यांचं इमान राखलं पाहिजे. म्हणून मला वाटतं की अशा पद्धतीनं एखाद्या जॅकी श्रॉफनं कुठला तरी इव्हेंट ठेवायला पाहिजे होता, ही त्याची त्यांना जाणीव कदाचित झाली नसावी. आणि याची जाणीव राखून मी माझ्या उदगीरकरांना काहीतरी देईन, उदगीरकरांचे, उदगीरच्या शहरातले लोकलचे ग्रामीण भागातले मी कलाकार घेईन आणि काहीतरी मी निश्चित नवीन निर्मिती करेन, असा हा आपण चंग बांधला. आणि I want change नावातच फार मोठा मोठी शक्ती आहे. साहेब उदगीरकर साहेब, मला सांगायला एक आनंद वाटतो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी प्राध्यापक म्हणून श्री हावगेस्वामी महाविद्यालयामध्ये काम करत असताना माझ्या वाचनामध्ये मिलिंद जोशी लिखित प्राचार्य नावाचं पुस्तक आलं आणि ते पुस्तक आहे डॉक्टर शिवाजीराव भोसले, माजी कुलगुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांचं जीवनचरित्र आहे. ते पुस्तक वाचलं, सरिता प्राचार्य पुस्तक वाचलं आणि माझं पुस्तक वाचल्यानंतर कदम साहेबांनी लागलीच मला संधी दिली की सर चला कवितेच्या बनात या याच्यामध्ये आपण जे पुस्तक वाचलेलं आहे त्या पुस्तकावरती आपण बोला. कदम साहेब त्या ठिकाणी साक्षीदार आहेत. मी माझ्या पद्धतीने त्या पुस्तकावरती बोललो. त्या पुस्तकाची मी जे काही ज्या पद्धतीने वाचलं, काय योगायोग आहे, प्राचार्य पुस्तक वाचतोय ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये प्राचार्य होतो. मग मी प्राचार्य पदावर असं आपला थोडासा वेळ मुद्दाम घेतोय, म्हणजे एक व्यक्ती व्यक्ती काय करू शकते याच्यामध्ये मी सांगण्याचं तात्पर्यच आहे तात्पर्य असं आहे की आपण थोडीशी कुठेतरी याच्यामधून प्रेरणा घेतली पाहिजे. मग प्राचार्य झाल्यानंतर.